चला, तुम्ही म्हणता आज काय चाललं तर का कसे वाटते ते मस्त असे चिप्स. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, 15-20 किलोची बटाटे येतं. तुम्ही म्हणता ही हा ह्याच्यात आहे अजून इकडं, तोपर्यंत ही सोलते त्या आणि इकडं चिप्स वगैरे काढायचं चालले. एवढी बटाटे अजून शिल्लक येतं. आणि बाहेर कोण काय करते ती पण तुम्हाला दाखवते. हातरायचं चाललंय आहेस कागद अजून हातरायचा आहे. होय हो का?
हम्म. झालं.
झालं का?
त्याच्यावर बसले पण अजून बाकीच.
बाकीचं अजून एवढा एक कागद आहे की इथं हातरावं लागेल तो कागद. हो का? कसे झाले म्हणलं तुम्ही आहे तोपर्यंत शिकून घ्यावं तुमच्याकडून. <laughs> हा खरंच, कारण की कसं लय केली ना क्वांटिटी, असं 5-6 किलो 5-6 किलो करायचो आम्ही, पण ही आता चांगलं 15-20 किलोच आहे जास्त असल्यामुळं. तर बघू आता किती भरतंय. ही द्यायचंय बनवून एका ताईसाहेबांना, दोन तीन जणींना द्यायचंय थोडं थोडं थोडं. तर म्हणलं दाखवा, चला आता परत दाखवतो हातरल्या अजून. चला अश्विन ताई म्हणते ही कामच लावलंय आम्हाला. होय, ही बटाटी लय वाळवायला किती सकाळी 8:30 वाजल्यापासून करत असेल आपण. होय, आता वाजलेत 12.
हम्म.
एवढी बटाटे सगळं सोलून खिसून अर्धी वसरीच भरली, थोडंच कमी नाही तर.
अहो यार दिवस तरी नाही लय झालं तुम्हाला, वजनाला किती भरल ही?
की त्या म्हणल्या 2 किलो पण भरतंय का नाही काय माहिती.
2-2.5 किलो भरेल की.
2-2.5 किलो भरेल असं.
हम्म. चिंगट काम आहे हे वेफर्सच.
असं करायचं म्हणजे त्याला नुसतं मीठ टाकूनच शिजवायचंय, पण सोलायचं आणि हातरायचंच लय.
नाही, नुसतं मीठ टाकून शिजवणं नाही, ती पण चांगलं झालं पाहिजे, काळं पडलं नाही पाहिजे, तळलं तळलं तरी लाल नाही झालं पाहिजे, पांढरं शुभ्र राहिलं पाहिजे.
कमी शिजलं नाही पाहिजे. आता तुम्हाला हे आम्ही केलंय संध्याकाळपर्यंत हडकल होय, मग तुम्हाला तळून दाखवतो कसं झालंय लगेच जी जी वाळले ती, किंवा उद्या.
हम्म. उद्या उद्या जास्त लय कडक उन्हात पण नाही वाळवायचं.
नाजूक उन्हात. हे आता इथं तुम्ही म्हणता सावलीला घातले, पण हिचं आता इथं सगळं थोड्या वेळाने हळूहळू नॉर्मल ऊन येतं, तोपर्यंत हडाकते. असे झाले चिप्स, बटाटे चिप्स मस्तपैकी. हे आता एवढं सगळं हातरून जेवण करायचं, अजून जेवण करायचं राहिले.
शुभ्र कुठे गेली?
एकाला एक चिटाकते. शुभ्रा तुमचा मोबाईल घेऊन गेली, तुमचा व्हिडिओ काढत होती.
पाण्या बिण्यात टाकलं ते कुठे?
नाही. सोन्यापाशी.
होय.
तो गेला तिकडून, मग ती बी गेली तिकडून.
पाण्यात पाण्यात काय नको टाकू.
व्हिडिओ काढते काय? शुभ्रा काय करते?
हा, शुभ्रा पण आली व्हिडिओ काढाय. दावा तिला व्हिडिओ कसा करते. चिव वहिनी गेली आपणला. वहिनी म्हणायचं पुढं.
जेवाय चल म्हणा, जेवाय. मला नाही जेवायचं, मी जेवली. तिला उचलून आण, हाताला धरून आण तिला, ओढून आण तिला जा.
चिवला अनुला ताप देती हे ये ना, तिकडं गेलती, परत माघारी आणली.
शाळेत चालली होती रविवारचं, म्हणून बोंबालली जाऊन देना म्हणून.
<laughs> शाळेत छोटी मुलं असतात ना, म्हणून मग तिला करमत, मग ती राहते.
उलट चांगली सवय लागती जाऊन द्यायचं.
चांगली. रविवारचं बी जाऊन द्यायचं, बाई नसते तर ही
बसायचं जाऊन तिथं.
तिथं.
ये
हा,
बघू, मला देते, मला देते, खाऊ देते.
तुमच्यावर बोलत बोलत एवढं झालं, आता एवढं राहिले अजून. छोट छोट एकदम चिप्स जसे हो का असे झालेत मस्त गोल गोल. आय तुम्ही केव्हा जेवायचंय आता आमच्यावर? कुठे गेले?
काय भूकच नाही.
भूकच नाही मी. आईंनी तोपर्यंत गुरं वगैरे धुवून काढले आपण त्यांनी. सगळं काम सोबतच, पाणी सुटलं होतं ती. चला तर असू द्या, घे ज्यांना कोणाला पाहिजे ना त्यांनी टाका ऑर्डर, देऊ आपण बनवून मस्तपैकी असं घरगुती.
चटकं बसतं त्यातले.
हा, पोळतंय हाताला, गरम गरमच हातरावं लागतंय ना.
बसणार नाही, 5:30 खावा.
हम्म. इकडं हो तू, तिकडं हो.
तू नको येऊ बाबू, लांब हो तू.
आ?
आजोबा आत्या आत्या म्हण ग.
त्या.
चिव वहिनी, अनु वहिनी, संदीप भाऊ,
अयो.
मामा. मी काल म्हणलं आता संदीप भाऊ काय येईना तर आपण झोपावा, बसावा, झोपावा नाही. संदीप भाऊ, संदीप भाऊ, हा भाऊ. आता भाऊला आपण व्हिडिओ बघायला हवा कशी म्हणती. त्यांना काल सांगितलं मी आल्या, म्हणलं ही शुभ्रा म्हणती संदीप भाऊ काय येईना तर गरम आहे,
चल मागं तू. हा होतं मागं सर.
गरम गरम.
आणि रवी भाऊ म्हण ग, रवी भाऊ, रवी भाऊ. नुसतं म्हणत आला ती. संदीप भाऊ, संदीप भाऊ. आणि एक मोठी आत्या, मोठी आत्या, छोटी आत्या. मूड गेला आता.
हो शुभ्रा.
बाय बाय कर.
Bye bye.
Uma दी एक.
सरा भाग आता झालं काम.